कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
मुंबई -गोवा महामार्गावरील संगमेश्वर निढलेवाडी येथे चालकाचा गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं होंडा गाडी मुख्य रस्त्यावरून रस्त्याबाहेर जात पुन्हा मुख्य रस्त्यावर येऊन झालेल्या अपघातात 6 जण जखमी झालेत. संगमेश्वर येथील KOKAN 24 TAAS NEWS चॅनलचे प्रतिनिधी एजाज पटेल यांनी दिलेल्या वृत्तानुसार मुंबई -गोवा महामार्गावरील संगमेश्वर निढलेवाडी येथे होंडा गाडी चालकाचं नियंत्रण सुटल्यानं गाडीला भीषण अपघात झालाय. सुदैवाने एअरबॅग उघडल्याने जीवावरचे जखमेवर निभावले आणि गाडीमधील 6 जण बचावले. यामध्ये 3 मुलांचा समावेश असून सर्व जखमींवर संगमेश्वर येथील एका खासगी दवाखान्यात उपचार करून अधिक उपचारासाठी नातेवाईक रत्नागिरी येथील दवाखान्यात नेणार असल्याचे सांगितले. हा अपघात आज बुधवारी दुपारी 12 वाजताच्या सुमारास घडला असल्याचं सांगण्यात आलं. शौकत बाबा मुल्लाजी, मूळ गाव संगमेश्वर तालुक्यातील चिखळी, सध्या राहणार रत्नागिरी, हे त्यांच्या ताब्यातील होंडा सिटी गाडी नंबर MH 05 AJ 5984 ही गाडी घेऊन चिखळी येथून रत्नागिरी येथे जात होते. या गाडीमध्ये त्यांच्याबरोबर आफरीन मुबीन खालफे वय 33, हिजान मुबीन खालफे वय 10 वर्ष, अलमिरा मुबीन खालफे वय 14 वर्ष हे सर्व राहणार रत्नागिरी, धनजी काका फिजान नजीब खानचे वय वर्ष 29, आफराज खानचे वय 6 वर्ष, राहणार रत्नागिरी शिवाजीनगर हे प्रवास करत होते.
क्या मयूर डॉक्टर की पहचान कैसे है बोलते हो?
ते चिखलीचे कोणतरी आहेत बघा. चिखलीमध्ये हे स्वतःहून झालेलं आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.